दुचाकीस्वार युवकाशी वाद, महिला पोलिसाने पकडली कॉलर. कराडमधील घटना, दोघांचीही पोलीस ठाण्यात धाव. कराड येथे पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील सेवा रस्त्यालगत दुचाकीस्वार युवक आणि महिला वाहतूक पोलिसात वाद झाला. या वादावादीमुळे संबंधित महिला पोलिसाने कॉलर पकडून मारहाण केल्याचे युवकाचे म्हणणे आहे. तर युवकाने सरकारी कामात अडथळा आणल्याचा आरोप महिला पोलिसाने केला आहे. रात्री उशिरापर्यंत याबाबत कराड शहर पोलीस ठाण्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर चौकशी सुरू होती. दरम्यान संबंधित घटनेवेळी ज्या युवकाचा शर्ट पकडत गालावर मारल्याचा दावा केला जात आहे, त्या युवकाच्या मित्राने आपल्या मोबाईलवर व्हिडिओ चित्रित केला आहे. संबंधित युवक व मलकापूरचे माजी नगरसेवक दादा शिंगण हे हा व्हिडिओ घेऊन पोलीस ठाण्यात दाखल झाले होते. तसेच हा व्हिडिओ सोशल मीडियावरही व्हायरल झाला आहे.
लायसन नाही वाटतं. तो म्हणतो हाय लायसन दाखवतो. तो म्हणतो फाईन मारतो. तो व्हिडिओ करत होतो ते त्याला मारायला लागले.
चुकी कोणाची आहे बघ ना, मग व्हिडिओ.
शूटिंग करायचं.